2018 नंतर इकडे नगरपालिकेचे लोकप्रतिनिधी नव्हते, त्याच्यापूर्वी होते. गेले 7 वर्ष प्रशासकीय राजवट चालली होती. प्रशासकीय राजवटीच्या मागून दुसरे नियंत्रण करत होते, लोकप्रतिनिधीच नव्हते ना 7 वर्ष. 7 वर्षाचा कालावधी कोण नव्हतं. त्याच्यापूर्वी आपल्याकडे लोकप्रतिनिधी होते. त्याच्यापूर्वी 18पासून इलेक्शनच नाही. त्याच्यानंतर जो विकास झाला तो प्रशासनानेच केला आणि जो विकास झाला तो खरोखरच लोकांच्या उपयुक्त आहे की नाही हा शंका आहे. मग जर विकास झाला असता तर असं मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाला नसता. विकास आपल्याकडे ना, विकासाचा प्रश्न आहे ना, विकासाचे आपले जे कसोट्या आहेत ना ते बदलल्या गेलेल्या आहेत. विकास म्हणजे कुठला पाहिजे? शिक्षणाचा विकास पाहिजे, लायब्ररीज चांगल्या झाल्या पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, जे शेतकरी आहेत त्यांना विक्रीची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे, आंबा बागायतदारांना, काजू बागायतदारांना आपापली उत्पादनं विकता आली पाहिजे, याला विकास म्हणतात. स्थानिक लोकांना ते रोजगार म्हणजे शेतीच्या संबंधी आहे. विकास म्हणजे काय, तुम्ही हायफाय काहीतरी दुसरं करणं, इतर गोष्टी करणं या नाही. विकास म्हणजे शिक्षणाचा विकास, आरोग्याची सुविधा काहीच नाही, या दृष्टीने याला विकास म्हणतात. त्याचा अभाव आहे सगळा. एकही चांगला क्वालिफाईड डॉक्टर्स नाहीत, उत्तम अशी आरोग्याची सुविधा नाहीत, चांगलं कॉलेज नाही, चांगली शाळा नाहीत, चांगली इंडस्ट्री नाही. ते आंब्याला काजूला इकडे किरकोळ विक्रीसाठी एखादं परमनंट असं मंडई नाही चांगली की इकडच्या स्थानिक, याला विकास म्हटला पाहिजे.
प्रभागामधला मी रहिवासी आहे. निवडून जरी कोणी आला ना तर विकास हा कोणतरी हा करणारच, पण कोण येईल हे आम्ही सांगू शकत नाही, कारण यावेळी अटीतटीची लढत आहे. पिंटू गावडे हे पण चांगल्या त्यांचं काम आहे. नगरसेवक म्हणून ते होते गेली 20 वर्ष, 10 वर्ष सॉरी, आणि नगरसेवक म्हणून जे आहेत, नगराध्यक्ष म्हणून जे गिरब आहेत ते माझे मित्रच आहेत माझ्या वर्गातले. त्यांनी गेल्या 5 वर्षात बऱ्यापैकी जे निधी आणला या स्वच्छता मोहिमेतून, त्याचं त्यांनी बऱ्यापैकी काम केलं. त्रिवेणी संगमचं काम केलं, हे मार्केट बांधलेलं आहे आणि ह्या रस्त्यांची पण, हा रस्ता जरा खराब आहे पण बाकीचे जे रस्ते आहेत ते त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेले आहे आणि त्यांना प्रशासकीचा अनुभव आहे, कारण ते सरकारी नोकरीमध्ये कामाला होते, त्यामुळे ते जर आले तर चांगला विकास होणार. पण आता सध्या काहीतरी सांगता येणार नाही, कारण ते पिंटू गावडेच्या मागे पण शिंदे सेना ज्या पक्ष चांगला तऱ्हेने त्यांचा सपोर्ट केलेला आहे असं आहे.
2000 मी गेली प्रभाग 2मधून आता बरेच वर्ष मतदान करत आहे आणि त्यानंतर आता वेगवेगळे आता आमचे उमेदवार उभे आहेत, त्यामध्ये आता बघूया आता कोण काय करतं हे महत्त्वाचं आहे. नाही, हे असं एकदम सांगता येत नाही, कारण आमच्याकडे सगळेच आता विकासाचे जे आहेत ते सगळेच एकदम चांगले उभे आहेत, त्याच्यामुळे नक्की आता सांगू शकत नाही मी कोण उभं कोण निवडून आल्यानंतर काय करेल ते तसं नाही सांगत आम्ही. प्रभागात आमच्या जरा बघितलं तर विलास गावडे जोर आहे ते, हा काँग्रेस.
चालेल, तर तीन चार विकास कोण सगळेजण सांगतात विकास करणार करणार, पण विकास तसा काय होत नाही. वार्डात तर तो होत नाही. आपल्या शहरात आपले काय टोलेजंग इमारती बांधतायत, मच्छी मार्केट बांधतात, त्याचा काय उपयोग नाही. मच्छी मार्केट बांधूनही ते मच्छीमार तिकडे जाऊन मानसीवर तिकडे बसतात. भाजी मार्केट होतं मोठं वास्तव होतं, ते छोटं करून आता त्यांना बसायला जागा नाही, ती रस्त्यावर बसतायत. बदल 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 काय सांगणार आता, बदल काय पाहिजे? तो हॉस्पिटलची तशीच परिस्थिती आहे. हॉस्पिटलचा जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आहे, पण त्याच्यात सुविधा आहे. ते सर्वच जण आश्वासनच देणार, त्याचं काय कोण 100% करणार तर कसंच नाही. वातावरण आहे सगळेच जण एकापेक्षा एक अशी झुंज देत आहे.
3 नंबर मतदार याच्यातून मी हे करत असतो, मतदान करत असतो आणि ही माझी तिसरी वेळ आहे. आणि आमच्या तिकडे रस्ता आणि पाण्याची याची समस्या आहे आणि तो यावेळी होईल असं मला आशा आहे आणि तो करायची त्यांनी पूर्तता दाखवावी. आणि यावेळी ते शंकू लढत होत आहे, ते शंकूत आम्ही सांगू शकत नाही कोण येईल तो. आणि तीनही ज्या हे आहेत त्या चांगल्याच प्रकारे तिथे हे आहे काम तिन्ही ते चांगल्या दर्जा प्रकारचे आहेत, त्यापैकी कोण सांगू शकत नाही कोणती येईल ती.
निवडून आमचं चांगलं झालं, कामा होऊन दी. हा हो, पक्ष आपलो काय विषयच नाही. सवड खुर्चेर बसल्यानंतर ते आपलं काम करतले, नाही करतले तेंचेर हा.
विकास आता कोण येईल ते करणार, ते आता थोडं थोडं करायचं चालूच आहे ना काही. बघूया आता काय करते पुढं.
हे करतो ते करतो, फक्त काहीही करत नाही. आलेल्या पक्षाला फक्त आश्वासन देतो, त्याच्या पलीकडे काहीही करत नाही. प्रत्येक पक्षात घुसखोरी आणि हे चाललेलं आहे. आणि आता काय तर पैशाचं राजकारण चाललेलं आहे. पैशामुळे काय काही होतच नाही. पैसे म्हणजे आता आता 500 दिले तर तो 1000 देतो. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे की सध्या आमची प्रचार रॅली असते, ती प्रचार रॅली प्रत्येकाला 500 रुपये दिले जातात. ते त्या त्या रॅलीची माणसं दुसऱ्या रॅलीत जातात, ते 500 रुपये घेतात. तीच माणसं दुसऱ्या रॅलीत ते 500 रुपये घेतात. अशा प्रकारचं आमच्याकडे प्रचार चाललेला आहे. त्याच्यामुळे कोणावर विश्वास ठेवावा, कोणावर नको विश्वास ठेवावा असं झालेलं आहे. ते म्हणतात की नाही, आम्ही तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं का प्रचाराचं माध्यम हे असं आहे, कसं ह्या प्रचाराची माणसं त्या प्रचारात, त्या प्रचारात, त्याच्यामुळे कोणता जोर आहे ते समजत नाही ना. समजलं कसं? आता एक लक्षात आहे, मी माझे नगरसेवक आहे, वार्ड प्रेसिडेंट आहे वेगवेगळ्या नगर परिषदेचा. मला आता जवळजवळ काही वर्ष झाली त्यांच्यामुळे प्रत्येक प्रत्येक सांगत असतो. आता त्या ही सुधारणा आली, ती सुधारणा आली, प्रत्येकाचा वचननामा निरनिराळा होतो. एवढा जर वचननामा तुम्ही लोकांना वर्ष आठवण आहे ना, इतकं वर्ष केलं काय काय करू केलं काय मग? मग कोण करणार कोण नाही करणार, गाव सांगायला हेच जमत नाही, म्हणजे सांगता येत नाही कोण करणार. प्रत्येकजण नवीन. तेव्हा आता हा गिराबाई तो ह्या आहे, अनुभवी आहे, तो काही करेल असं का वाटतंच मला, त्याच्यामुळे प्रश्न नाही. आणि पिंटू गावडे सुद्धा चांगला माणूस आहे, पण तो नवीन असल्यामुळे त्याला जरा त्रास होतो.
आता काय सांगायचं, कोणी आलं तरी चालतंय, आम्हाला काही फरक पडत नाही, कोणी आलं तरी चालतंय.
एका बाजूने